नमस्कार. आमटीचे प्रीमिक्स बनवून ठेवले तर कुणीही आणि कुठलीही तयारी न करता फक्त दहा मिनिटात आमटी बनवू शकता. ह्यामुळे वेळ व गॅसची बचत होते. कधीकधी बनवलेली आमटी व भाजी संपते व पोळी किंवा भाकरी व भात उरतो. त्याबरोबर खाण्यासाठी पुन्हा डाळ शिजवणे खूप मोठे काम होते. त्यावेळेस हे प्रीमिक्स गृहिणीच्या मदतीला धावून येते. ताट वाढेपर्यंत ही आमटी तयार होते. त्यासाठी एक कप तुरीची डाळ, दोन मोठे चमचे मुगाची डाळ हलकेसे भाजून घेऊया. मुगाच्या डाळीमुळे आमटीला चव छान येते. डाळी लो फ्लेमवरच भाजाव्या. ह्यासाठी फक्त दोन तीन मिनिटे लागतात. इथे आपण आमटीसाठीची एक स्टेप कमी केली आहे. डाळी थोड्याशा भाजल्या आहेत. रंग बदलायला सुरुवात झाली आहे. भाजल्याचा सुवास येत आहे. जिरे दोन छोटे चमचे मिक्स करूया. तुम्हाला जास्त प्रमाणात प्रीमिक्स बनवायचे असेल तर साहित्याचे प्रमाण दुप्पट घ्या. काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरमध्ये थंड झालेल्या डाळी रवाळ वाटून घेऊया. अशा पद्धतीने डाळी रवाळ वाटून घेतल्या आहेत. हे चाळून घेऊया. चाळल्यामुळे त्यात मोठे कण असतील तर ते काढून टाकता येतील. अशा पद्धतीने आमटीसाठी प्रीमिक्स तयार आहे. हे हवाबंद बरणीत भरूया. तुमची मुले बाहेरगावी असतील तर असे आमटीचे प्रीमिक्स बनवून द्या. फक्त फोडणी दिली तर ते ही झटपट आमटी बनवून भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतात. कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात मोहरी अर्धा छोटा चमचा, मोहरी तडतडली पाहिजे. हिंग पाव छोटा चमचा, मेथीदाणे दहा ते बारा, कढीपत्त्याची सात ते आठ पाने. मेथीदाण्यामुळे आमटी खमंग लागते, आरोग्यासाठीही उत्तम आहे. ठेचलेला लसूण सहा ते सात पाकळ्या परतून घेऊया. लसूण आवडत असेल तरच घाला. नैवेद्यासाठी बनवत असाल तर लसूण घालू नका. हिंगामुळे आमटी पचायला हलकी होते, ॲसिडिटी होत नाही. हळद पाव छोटा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा, थोडीशी कोथिंबीर. फोडणीत कोथिंबीर नक्की घाला. मसाले तेलात परतल्यावर आमटीला चव व रंग छान येतो.
ह्यात अर्धा कप प्रीमिक्स मिक्स करूया. फोडणीतच प्रीमिक्स घातले तर ते व्यवस्थित मिक्स होते. आपल्याकडे आठवड्यातून दोन तीन वेळेस आमटी बनवतात, पण तिच्यासाठी डाळ शिजवावी लागते. पण आज आपण डाळ न शिजवता मस्त अशी झणझणीत आमटी बनवत आहोत. पाच कप पाणी. आमटी पातळच थोडीशी असते. ही उकळून व शिजवून थोडी कमी होते. चवीनुसार मीठ. मीठ कमीच घालावे, कारण आमटी उकळल्यावर ती कमी होते. जेवताना पोळी व भाताबरोबर आमटी असेल तर दुसरे काहीही लागत नाही. उकळी आणूया. दहा मिनिटे शिजवून घेऊया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. दहा मिनिटानंतर आमटी शिजली आहे, तर्री छान आली आहे. ही मस्त झणझणीत झाली आहे. शेवटी दोन मोठे चमचे चिंचेचा कोळ, आवडीनुसार गूळ, गोडा मसाला एक मोठा चमचा, किसलेले खोबरे, थोडीशी कोथिंबीर. ह्या मसाल्याने आमटीला चव भारी येते. पण हा अवेलेबल नसेल तर तुम्ही जो रस्सा भाजीसाठी मसाला वापरता तो तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. चिंचेच्या कोळाऐवजी तुम्ही टोमॅटो किंवा कोकम घालू शकता. ही आमटी भाताबरोबर खाऊ शकता, तसेच ज्वारीची, बाजरीची किंवा मक्याच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. ही जेवताना एका वाटीत घेऊन पिऊ शकता. झटपट, पौष्टिक व चविष्ट आमटी तयार आहे. तुम्हाला आमटी पातळ हवी असेल तर ह्यात थोडेसे गरम पाणी घाला. आंबट, गोड, तिखट अशी आमटी ताटात असेल तर जेवणाची इच्छा होते. ह्या आमटीत चपाती किंवा भाकरी चुरून खाऊ शकता. ही गरम गरम आमटी भाताबरोबर किंवा पोळीबरोबर मस्त लागते. तयार आहे आमटीचे प्रीमिक्स व त्यापासून आमटी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.